तर काका, तुम्हाला काय वाटते की आपल्या गावामध्ये कोण निवडून आलं पाहिजे?
आम्ही तर म्हणतो बा सर्वच जण आले पाहिजे.
आपण सर्वच, पण तुम्हाला नेमकं कोण वाटते की कोण यायला पाहिजे?
आता कोण यायला पाहिजे बा, जे कामं करतील ते निवडून येतील.
याच्या
आम्हाला त्या लवटेबद्दल काही आम्हाला बोलायचं नाही. आम्हाला का म्हणजे कोण्याच पक्षाबद्दल काही बोलायचं नाही.
त्यांचं काम कसं आहे लवटेचं?
आम्ही आजपर्यंत पाहिलंही नाही.
असं वाटतं की या, बाकी काही नाही. कोणाला मत द्या?
कोणाला पण.
हां, मी कोणाला हे मत सांगून देत नाही, याले मत आहे त्याला मत आहे हे नाही सांगत मी.
याआधी काय कोणते काम केले तुमच्या इथे?
म्या कोणतंच काम नाही केलं. मी कोणाला साहेब बळून भोले मत नाही दिले. मी डायरेक्ट सांगतो, पण मग आपलं मनात मत आहे ते मी मत देतो. मी मा मत आहे नाही, मी वाई धावतो मत याच्यातला माणूस आम्ही. मी मतही देत नाही कोणाला. हो, डायरेक्ट सांग ना आपलं, बरोबर नाही का? दोला खुर्ची आपल्या पदार्थ हे करतात, ह्याच्या कास्तकार मेले सामान काही भाव नाही, कास्तकार आले सर मागे वाढून राहिली. येईल हे नाही दिसत.
मोठा शरद पवार हे ते काय कामाचे, जे शिवसेना आहे हे हातला मी मत देतो म्हणतात.
शिवसेना कोणाची, कोण यायला?
ते एवढं नाही सांगत मी, शिवसेना समजते मध्ये.
याआधी कोण होतं?
हां, ते बोलूच नका, ते नाही, फक्त शिवसेना.
याआधी बुंदिले जर आले तर तुम्हाला काय वाटेल की काय चांगलं काम करेल?
नाही, नाही. आ
कोणाला मत दिलं?
पहिल्यांदाच देता.
पहिल्यांदा. अच्छा, काय वाटते तुम्हाला कोण यायला पाहिजे आपल्या इथे?
बुंदिले साहेब.
बुंदिले साहेब. तुम्हाला काय वाटते आपल्या इथे कोण निवडून यायला पाहिजे?
आपल्या इथे बुंदिले यायला पाहिजे.
बुंदिले.
तर याच्या आता ते करतील विकासाची कामं. ते सर्वसामान्य लोकांपर्यंत पोचतात, त्यांच्या गरजा जाणून घेतात आणि कामं करतात, त्यामुळे ते आले पाहिजेत.
आणि फाईट कोणाची आहे इथे?
फाईट बुंदिले आणि लवटीमध्ये आहे.
आणि तुम्हाला पूर्णपणे वाटते की बुंदिले साहेब?
बुंदिलेच आले पाहिजे. हो, ठीक.
कोण यायला पाहिजे आपल्या?
कोणी आलं मला सारखं आहे.
काय काकू, काय वाटते तुम्हाला कोण यायला पाहिजे आपल्या इथे निवडून?
भाभीवर आहे बा आमचा विश्वास. पाना.
पाना.
हां.
काय केलं त्यांनी आपल्या गावासाठी याआधी?
याआधी सभामंडप दिला आम्हाला बांधून, रोड केले आमच्या गावचे, 40 लाख रुपये दिले आमच्या गावाला.
आणि लाडकी बहीण योजना?
लाडकी बहीण योजना आहे, हेच भरपूर झालं आमच्यासाठी. काही ना काही पोरं लागले पाहिजे कायच्यावर, गावात हिंडतात ते. घर झालं पाहिजे माया, पहा बरं घर पडून राहिलं अंगावर.
तुम्हाला काय वाटते आपल्या इथं कोण निवडून यायला पाहिजे?
नवनीत राणा.
नवनीत राणा. याआधी गावामध्ये काय केलं त्यांनी, काय सुविधा करून दिल्या?
40 लाख रुपये दिलेले आहे त्यांनी, त्याच आले पाहिजे.
हां. तर आता आपल्या इथे दोघा जणांमध्ये फाईट आहे, लहोटे आणि बुंदिले, तर तुम्हाला काय वाटते?
बुंदिले.
बुंदिले. तर त्यांनी काय काय चांगलं काम केलेलं आहे आपल्या इथे?
आता सगळ्यात चांगले कामं केले आहे, रोडचं काम केलेलं आहे.
हां. आपल्या इथं कोण निवडून यायला पाहिजे?
बुंदिले.
बुंदिले.
जे आता रोड वगैरे केलेले आहेत ना.
हां, ते केलं. आता तुमची इच्छा आहे की बुंदिले साहेब यायला पाहिजे?
हो, साहेब यायला पाहिजे.
ते यायला पाहिजे. अच्छा, ते तुम्हाला वाटते का ते चांगलं काम करू शकेल आपल्या इथे?
शकेल ना.
अच्छा.
हो.
साहेबांनी.
गावातलं नवीन काही ना बदल झाली पाहिजे.
अच्छा. आणखी काय अपेक्षा आहे की त्यांनी आपल्या इथं नवीन काय केलं पाहिजे?
पाहू ना, निवडून आल्यानंतर अजून काय काय बदल होणार आहे.
तुम्हाला वाटते की ते निवडून येईल म्हणून आपल्या इथे?
येईल ना. हो.
येईल म्हणून. तर काका, तुम्हाला काय वाटते, तुमचं मत कोणाला?
रमेश बुंदेले.
बुंदिले. ते आपल्या गावासाठी काय करू शकेल?
त्यांनी आता मागे कामं केले मागच्या या पंचवार्षिकमध्ये आणि यातली काम करतील अशी आशा आहे.
हां. आशा आहे. याआधी कोण होतं आपल्या इथे?
बळवंतराव.
मग काय केलं त्यांनी आपल्या गावासाठी?
त्यांनी आमच्या गावात तरी काम दिलं नाही कोणतं.
कोणतंच काम करून नाही दिलं.
नाही.
तर आता तुमची अपेक्षा आहे नवीन मतदार, नवीन कोणतरी पाहिजे.
नवीन मतदार. हो.
तर तुमच्या अपेक्षा काय, त्यांनी आपल्यासाठी काय केलं पाहिजे?
काय केलं पाहिजे? आता आम्ही आहोत शेतकरी माणसं, बरोबर?
हां हां
आम्ही शेतीसाठीच मग भाव दिले पाहिजे.
हां. तर आपले भाव काय म्हणते शेतीचे वगैरे?
कापसा आता सोयाबीनचे आहेत ना 3800 रुपये, कापसाचे आहेत 7,000 रुपये.
हां हां. तर आता तुमची अपेक्षा आहे की
कापसाला कमी कमी 10,000 रुपये भाव पाहिजे, सोयाबीनला 6 पाहिजे.
हां हां हां. तर तुम्हाला काय वाटते, आपल्या इथे यावेळेला कोण निवडून यायला पाहिजे?
आम्हाला जो काम करणार आहे तोच निवडून यायला पाहिजे. आम्हाला जो आमच्या समस्या हे करीन त्याला निवडून देतो आम्ही.
आम्ही आता बळवंता भाऊच्या पाठीशी आहो गड्या.
हं,
जे आम्हाला सुशील ते आम्ही करतो.
हं,
बळवंता भाऊच्या इकडून आपल्या हे उमेदवार आहात ना बुंदील लवठे लवठे, आम्ही त्याच्या इकडे पाहून राहिलो.
हं, हं. लवटे.
हो,
काय केलं त्यांनी लवटेंनी? कसं आहे त्यांचं काम?
त्यानं काम तर चांगलं आहे, पण केलं नाही इकडचं अजून काही.
हं,
पण आता जे आम्ही करू, आम्ही मागू ते त्यानं करा.
हं. तुम्हाला कोण वाटते की यावेळेला कोण येईल?
आता आम्हाला तसं वाटते बा का बा आमचे कामच नाही होऊन राहिले तर कोणाला द्या मतं. काम आमचे हे दोन रोड आहेत की नाही, हे रोडं केले नाही आजपर्यंत कोण्याच आमदारानं.
याआधी कोण होतं? हं.
साहजे आश्वासन देतो आणि बस, काहीच कामं नाही केले त्यानं. हो, आता कोणाला द्या इलाज नाही.
यावेळेला कोणाला मत देणार?
थोडंसं आता भाजपा जसे देऊन राहिले लोक इले, तर आपल्याला काही वाटून राहिलं आम्ही भाजपाला देऊ बा किंवा सेनेला देऊ, अशा प्रकारचे आता दोन पैकी आम्ही निवडू कोणत्या याच्यातले, बाकी तर नाही आणखी.
हं, हं. हं. तुम्ही कोणाला निवडून द्याल मग?
आता पाहून आम्ही विचार करू ना, आता एकदम विचार केला नाही जमते का?
हं, हं.
हां, एक तर दोन्ही आमचे माणसं समजा रोड नाही करून राहिले कोणतेच माणसं म्हणा, तेच काय कोणते जेव्हा आमदार आले आम्हाला एवढी त्रास आहे का भयानक आहे खल्लारवासी यांना.
हं, हं.
आणि आम्हाला जो रोड आहे की नाही, आम्हाला शॉर्टकटमध्ये एकदम आकोट जवळ पडते इथून, आमच्या गावाचं आवक वाढते, शिवाय म्हणजे पब्लिक वाढते, आणि दुसरी गोष्ट उत्पन्न वाढते आमच्या गावाचं.
हं. हं. हं, हं.
हे जर दोन रोड बनले तर आता कोणताच आमदार या खल्लार तिकडे लक्ष देणारा नाही आहे, तर आम्ही थोडा विचार करू आमच्या गावच्या हिशोबानं.
हं, हं.
त्यामुळं आता तर आम्हाला जुने चेहरे तर पाहायचेच नाही. आता नवीन चेहऱ्याला एकदा पाहू चान्स देऊन, जर खरे जर उतरले त्या गोष्टीवरती तर.
गटातून गजानन लवटे आहे, तर त्यांच्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
लवटे तर आम्हाला पाहिजेच नाही.
आणि
आता काढतो ना एक तर शिंदे काढू, नाही तर मग आपला हा काढू अभिजित. दोन्हीच्यातून एक पण येईन. स्वतः दोघांच्या हाताने त्याने मार खाल्लेला दोघांनं, त्याच्यामुळं सीट येणार आहे बुंदिलीचीच एक.
हं, हं. हं, हं.
हो हो हो, येणेच आहे बुंदिली, काढणेच आहे.
यायला पाहिजे. बुंदीला.
हो, याच्या अगोदर विकास फक्त यानंच केला शिवसेनेचा आपल्या संजय बंडनं, त्याच्याशिवाय कोणच नाही केला.
हं, हं.
तुम्हाला कोण वाटते, कोण यायला पाहिजे आपल्या इथे आता?
आता आम्हाला सध्या दोनमध्ये आम्ही दोन याची हवा आहे.
हं, हं, हं.
एक आहे बुंदिले साहेब आणि एक लवटे साहेब. दोनपैकी आता लोक काय म्हणते काय नाही, आपापले मत असते.
तुमचं मत?
गावाचं काम, गावाचा विकास, हे विकास म्हणजे कास्तकाराचा विकास आहे, काही गावातला विकास नाही.
हां. हं, हं,
गावातला विकास हे ग्रामपंचायत, जिल्हा परिषद हेच करू शकते.
हं,
जे मेन मुद्दे, जे वावर कास्तकाराचे जे मुद्दे आहेत, त्या 25 वर्षात कोणच काही केलं नाही.
हं,
त्याईले कधी गावात आले आमच्या तर आम्ही त्याईले फटकारून काढू, त्याईले फटकारून काढू.
हं,
यावर्षी आमचा जो विचार आहे, आमचा परारचा विचार आहे, बच्चूभाऊ कडू, आम्ही त्याईले वोट करणार आहोत.
हं, हं, हं.
मशाल किंवा बुंदिले बस.
या आधी कोण होतं?
हे बळवंत भाऊ.
मग त्यांनी आपल्या गावासाठी काय काय केलं ना?
नाही, भरपूर केलं त्या भावानं, भरपूर केलं. काय सांगा, मस्त माणूस, एक नंबर माणूस होता.
हं.
हां.
हे दोघांपैकी कोण?
रमेश बुंदिले.
बुंदिले. ते जर इथे आले तर, निवडून आले, तुमच्या काय अपेक्षा आहे त्यांच्याबद्दल?
आमच्या गावचा विकास.
विकास. आणि प्रबळ मतदार म्हणून तुम्हाला कोण व्यवस्थित वाटेल?
रमेश बुंदिले.
आता कसं आहे, प्रॉपर पाहिजे ना तालुक्याचा.
हं. तुम्हाला काय वाटतं, कोण यायला पाहिजे?
आता बुंदिलेले पाहिजे, पोचलो पाहिजे आपल्या समस्या त्याच्यापर्यंत.
हं,
जसं आता राणाबाईपर्यंत आपण पोहोचतो, आम्ही गेलतो तिथपर्यंत त्या समस्या ते जाणून घेतात.
हं, हं.
मग असंच आहे. आता अडसूळ थोडी इथला आहे, तो बुलढाण्यामधला आहे.
तुमचं मत काय आहे, कोणाबद्दल आहे?
बुंदिले.
बुंदिले.
मतदार देणारे, मत देणारे आम्ही फक्त उद्धव साहेबालाच मत देऊ. याच्यानंतर आम्हाला कोणच ओळखीचं नाही आहे पक्ष.
मतदारसंघाची समस्या मॅडम एकच आहे का आमचा मतदारसंघ आहे दर्यापूर, आम्हाला काम आहे अचलपूर. आता आम्ही आमचे जर उर्वरित कामं जर कधी करायला जाव समजा आम्ही, तर आम्ही आमच्या लीडरले धरतो का बा चला बा आपला लीडर पकडावा, जो आपण निवडून दिलेला प्रतिनिधी असते तो मेन, तो
सांगा ज्याला मत मारायचं.
त्या लीडरची समजा बा आम्हाला साथ लागली तर आमचा लीडर असते दर्यापूरमध्ये, मग तो राहते मुंबईले, काम चालते आमचं दर्यापूरले. याच्यानं आमच्या कामात फार मोठ्या अडचणी आहे. यांनी आमच्या मतदारसंघाचे तुकडे तुकडे करून टाकलेले आहेत मॅडम. आणि दुसरी गोष्ट अशी का आम्हाला पांदान रस्ते नाही, आमच्या गावाची कोणती अशी सुविधा नाही. सर्व म्हटलं म्हणजे बस परतवाडा बस माणसांना तर मुलांना जे आहे का ते आतापर्यंत समजा जून महिन्यापासून तर आतापर्यंत बसेसच चालू नव्हत्या. आता जमतेम शाळेच्या लेकराईला फार मोठी दिक्कत जात होती. दुसरी गोष्ट, ते मुलं या ठिकाणाहून दुसऱ्या गाडीनं म्हणा की अजून बाहेरून तिकडून आशेगाव मार्गे जायचे तरी आपल्या कॉलेज शाळा करायची आहे आता. परंतु आज अशी परिस्थिती झाली आहे मॅडम, आता हे जे सगळे या निवडणुकीच्या वेळेवर सगळे जे सगळे जिकडे दळलेले लोक होते ते जे सारे जे सारे आमच्या या गल्ल्यानं निरा चार चक्राईनं निरा जसे कुत्रे कमी पडले, पण हे उमेदवार ज्यादा दिसून राहिले. हा? आता आम्ही या लोकांच्या या प्रचाराला इतके कंटाळलो मॅडम. हर 4.5 वर्षांनी यांचे भोंगे तेच ते. आता एक वेळा उभा झाला, दोन वेळा उभा झाला, तिसरा चेहरा पाहिले जाव तो हेच हे. आम्ही येईलेच भाऊ भाऊ आमच्या घरात आम्ही बाबा दडून बसून राहिलो. आणि आता वेळोवेळी थोडंसं कधी कामोकामी बाहेर निघतो, हा कामोकामी बाहेर निघतो आणि आम्ही आमचे कामं करून आमच्या घरी चालले जातो. बस इतके बोलून मी माझे दोन शब्द.